नहीं चलेंगी, नहीं चलेंगी। तानाशाही नहीं चलेगी। कत्तलखाना बंद करो, बंद करो, बंद करो। कत्तलखाना बंद करो, बंद करो, बंद करो। जय जय श्री राम।
सरकार यांची, भारतीय जनता पार्टी संघ परिवार याची सत्ता, देशाचे प्राईम मिनिस्टर यांचे, मुख्यमंत्री यांचे, उपमुख्यमंत्री यांचे, पालकमंत्री यांचे, ज्या जिल्ह्यात होत आहे त्या पालकमंत्री, गृहमंत्री यांचे, तानाशाही नहीं चलेंगी. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, संघ परिवाराचे पदाधिकारी तिथं नारे देत होते स्वतःच्या विरोधात.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी। तानाशाही नहीं चलेगी। कत्तलखाना बंद करो, बंद करो, बंद करो। कत्तलखाना बंद करो, बंद करो, बंद करो। जय जय श्री राम।
नमस्कार, MAX Vidarbha News नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज विषय असा की उमरेड तालुक्यात सुरगाव इथे एक कत्तलखाना सुरू होत आहे. त्या संदर्भात विरोध म्हणून विविध पक्षांनी डेप्युटेशन दिले. काल शिवसेना उबाठा गटाकडून हे डेप्युटेशन देण्यात आलं. आज महत्वाची गोष्ट, भारतीय जनता पार्टी संघ परिवारातल्या काही संघटनांनी कत्तलखान्याच्या विरोधात डेप्युटेशन दिलं आणि SDO कार्यालयात नारे दिले की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही म्हणजे कोणाची? सरकार यांची, भारतीय जनता पार्टी संघ परिवार याची सत्ता, देशाचे प्राईम मिनिस्टर यांचे, मुख्यमंत्री यांचे, उपमुख्यमंत्री यांचे, पालकमंत्री यांचे, ज्या जिल्ह्यात होत आहे त्या पालकमंत्री, गृहमंत्री यांचे, तानाशाही नहीं चलेंगी. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, संघ परिवाराचे पदाधिकारी तिथं नारे देत होते स्वतःच्या विरोधात. सामान्य जनतेला मूर्ख समजतात सत्ताधारी हे. जर यांना त्याची बंदी पाहिजे आहे कत्तलखान्याची, 100% तो कत्तलखाना व्हायला नको या आपल्या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये सगळे त्यांना कत्तलखान्याला विरोधच करत, मान्य आहे. पण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सोंग दाखवते जनतेला का जनतेला मूर्ख समजते? अरे, तुमची सत्ता, तुमच्या सगळे इथून हाकेच्या अंतरावर तुमच्या गृहमंत्री बसते, तर पालकमंत्री इथलाच. अरे, तिथं ज्या त्याच्याकडून कलेक्टर कडून आणून बंदी करा. हे डेप्युटेशन देऊन तानाशाही नहीं चलेगी म्हणते स्वतःच्या सरकारच्या विरोधात.
हे असे जनतेले मूर्ख समजणारे धंदे बंद करावे, हेच या बातमी मागचा उद्देश. धन्यवाद.
सर, आज SDO कार्यालयात उमरेडमध्ये सुरगावच्या कत्तलखाना बंद करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि संघ परिवारातल्या काही संघटनांनी डेप्युटेशन दिलं की तो कत्तलखाना तिथे नाही व्हायला पाहिजे. काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून तुमचं काय म्हणणं आहे? अगोदर तुमचं नाव सांगून द्या आणि पद सांगा.
माझे राजेश रहाटे नाव आहे. मी उमरेड शहर प्रचार प्रमुख आहे. आज ज्या भारतीय जनता पार्टीने डेप्युटेशन दिलं, त्या भारतीय जनता पार्टीला डेप्युटेशन देण्याचे काही अधिकार नाही. ते आमचे विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्यांचं डेप्युटेशन द्यायला पाहिजे होतं. काही किलोमीटराच्या अंतरावर महाराष्ट्राचे गृहमंत्री राहतात. ते एका मिनिटात हे कत्तलखाना बंद करू शकतात. पण उमरेड विधानसभा या क्षेत्रात BJP हे का उमरेड जनतेच्या विधानसभेतील जनतेला का मूर्ख समजतात का? का इथं कत्तलखान्याचा विरोध करत आहोत? भारतीय जनता पार्टी ही देवेंद्र फडणवीस यांनी कत्तलखाना यांच्या विरोधात कायदा केलेला आहे. जर कत्तलखान्याचा कायदा झालेला आहे, तर हे कत्तलखान्याचे परमिशन कसे का देत आहे? म्हणजे हे उमरेडच्या विधानसभेच्या जनतेला मूर्ख समजतात आहे, समजत आहे का? म्हणजे उमरेडची जनता एवढी मूर्ख आहे का, का उमरेड विधानसभेमध्ये कत्तलखाने चालू होऊ देईल बा म्हणून? हा.
तुमच्या पक्षाकडून का, तुमच्या घटक पक्षाकडून काल डेप्युटेशन देण्यात आले, शिवसेनेकडून वगैरे, तुमचे काँग्रेसची त्यामधला उल्लेख होता. तुम्ही विरोधात डेप्युटेशन दिलंच. तुमचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीला काहीही गरज नाही डेप्युटेशन देण्याची, ते एका मिनिटात हे कत्तलखाने बंद करू शकतात.
हो, ते एका मिनिटात कत्तलखाने बंद करू शकतात. हे मतासाठी हे लोकांना देखावा दाखवत आहे. सत्ता त्यांची आहे, उपमुख्यमंत्री त्यांचे आहे, गृहमंत्री त्यांचे आहे, ते 5 मिनिटामध्ये ह्या कत्तलखाना बंद करू शकतात. न उमरेड विधानसभेमध्येच का आग्रह करत आहे बा? म्हणजे उमरेडच्या जनतेला मूर्ख समजत आहे का काय समजत आहे? हा, मतं मागायला जातात तेव्हा आम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचे आहे म्हणते, तर हिंदू राष्ट्र ह्या कत्तलखान्यामुळे बनल का बा?
भाऊ, आज सुरगाव येथे कत्तलखान्याविरोधात एक डेप्युटेशन उमरेड SDO ऑफिसला देण्यात आलं, विश्व हिंदू परिषद, भाजप, संघ परिवार मिळून. त्या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं जे हे तर आज हा तर घरचाच आहेर झाला. सत्ताधारी पक्ष केंद्रात सत्ताधारी आहे, महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी म्हणून काम करतात आणि त्यांचेच पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे निवेदन देतात कत्तलखाना बंद करण्याबाबत. हा घरचा आहेर झाला.
अच्छा.
कालच आम्ही उमरेड तहसीलदारांना याबाबत निवेदन दिलं. हा सुरगाव येथील कारखाना, सुरगाव तालुका उमरेड येथील कत्तलखाना हा बंद करण्यात यावा.
तुम्ही जे डेप्युटेशन दिलं तुमच्या शिवसेनेकडून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून, हो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काल तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं की सुरगाव येथील कत्तलखाना हा तातडीने बंद करावा, कारण की हा स्थानिकांना त्रास होत आहे, स्थानिक लोकांची मागणी आहे. आणि ती मागणीचं निवेदन आम्ही काल दिलं आणि हा ताबडतोब बंद करावा अशी चर्चा तहसीलदारांसोबत झाली. त्यांनी आश्वासन दिलं की हा आम्ही ताबडतोब बंद करू, असं त्यांनी आश्वासन दिलं.
हे तुमच्याकडून देणं योग्य याच्यासाठी, कारण तुम्ही विरोधी पक्षात आहात.
हां हां
पण जे आज डेप्युटेशन देणे आले ते सत्ताधारी, म्हणजे यांच्याच प्रधानमंत्री, यांचेच मुख्यमंत्री, यांचेच गृहमंत्री, यांचेच पालकमंत्री ज्या जिल्ह्यात होत आहे आणि त्याच्या म्हणजे त्या संदर्भात तुम्ही हे दाखवत आहे त्यांचा विरोध आहे ना, बरोबर ना?
हो. विरोध यासाठी दाखवतो आम्ही, स्थानिक जे जनता आहे, स्थानिकांना याचा त्रास होत आहे.
हो, नाही नाही, यांच्या डेप्युटेशनच्या संदर्भात विचारतो आहे भारतीय.
हा तर घरचा आहेरच झाला ना.
हा, अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.